मग तू नाही खाते, मला दे.
तर आता सगळं माझं झालं, आवरलं आणि आज ऑर्डर पण खूप होत्या चपातीच्या आणि आता अशाच वाढत राहणार आहेत आणि बाहेरून बाहेरून ऑर्डर यायला लागल्यात. जसं आपण क्वालिटी चांगली दिली ना की कसं थोडा उशीर लागतो पण मेहनतीचं फळ कसं आपल्याला मिळतेच. तर असं मला जुने दिवस आठवले त्याच्यावरनं. माझ्या आई पण खूप म्हणजे खूप मेहनत केलेली आहे आईने, माझ्या भावाने पण, वडिलांनी पण खूप, आणि सगळे मेहनतच करतात म्हणा. पण कसं प्रत्येकाला आपल्या कुटुंबाचं शेवटी आठवतं ना. परत ते जुने दिवस म्हणजे कसं पहिले बघा केबल, आता यूट्यूब, नेट वगैरे सगळं चालू झालं ना, तर म्हणजे कसं जीवनशैली पूर्ण बदललेलीच आहे माणसाची. पहिलं कसं मला आठवत होतं, आम्ही म्हणजे संध्याकाळी गावच्या ठिकाणी म्हणजे जेवण कसं लवकर साडेसात आठला जेवण म्हणजे अंथरुणामध्ये असायचं, म्हणजे कसं सकाळी लवकर उठून, पण त्याच्या अगोदर आम्ही ठरलेल्या सिरियली असायच्या, आईने मी बघायचो. दादा काय करतोय?
पीठ काढते.
तर त्याच्या अगोदर त्या सिरियली ठरलेल्या असायच्या, या गोजीरवाण्या घरात, कुमकुम भाग्य, चार दिवस सासूचे. आणि नंतर मग सासरे आल्याच्या नंतर माझ्या सासूबाईंनी मी कोणती बघायचो, होम मिनिस्टर बघायचो आणि ह्या पुढचं पाऊल वगैरे त्या त्यात मला काही एवढा इंटरेस्ट नव्हता, पण जास्त करून मला कुमकुम भाग्य, पवित्र रिश्ता एक ह्या सिरियल आम्ही सगळेजण बघून म्हणजे त्या नाही त्या नव्हत्या एवढ्या.
नागिन.
आणि मी थांब हो हो तर त्याच्या अगोदर आणि शनिवार आणि रविवार शक्तिमान बघ बघण्यासाठी शाळा सुटली की पळत सुटायचं लोकांच्या घरी टी व्ही बघण्यासाठी. तेव्हा टी व्ही वगैरे नव्हती आमच्याकडे. आणि कोबी वगैरे घेऊन या, आ कोबी वगैरे घेऊन या, ती पटकन होईल परत मग मला हम्म, बघा मग कसं काय ते कांद्याची चटणी बनवते मग. हा हम्म चालेल, आणि वरण बनवते. हम्म ठीक आहे, ओके ओके चला. हा काय कांद्याच्या चटणीवर वरती बटाटे किसून कोणी टाकणार होती? हा ठीक आहे चालेल, चला. हा चालतंय, हा खाईन. हम्म ए आईस्क्रीम पाहिजे?
हम्म.
हा नाही आईस्क्रीम पाहिजे त्यांना.
मला वडापाव. Vada pav, ice cream, ice cream, Maggi,
हम्म ठीक आहे चालेल, ठेवू? okay.
Maggi, Maggi.
तर पहिले ते सिरियली बघायचं आम्ही. मिस्टरांचा फोन आलेला, काय आणू विचारत होते, भाजी पटकन कोणती होईल, तर बोलले कोबी वगैरे, नंतर बोलले की कांद्याची चटणीच बनव. तर असं तर ह्या सिरियली बघायचो. त्याच्यानंतर आम्ही ना म्हणजे आमचं मुलं ही दोघं छोटी होतीत ना ओम साई, तेव्हा आम्ही जेवण वगैरे झालं की पहिल्या त्या सिरियली बघायच्या, आहट आणि अजून कोणती तरी होती भूताच्या सिरियली जे
C
या दोन तीन सिरियल बघायचो आम्ही रात्रीच्या, सिरियल पण बघायचो, पण जास्त करून आम्ही म्हणजे लग्नाच्या अगोदर त्या सिरियली बघायचो. ते जुने दिवस खूप आठवतात आठवतात असे. आणि वडील आम्ही सगळेजण ब म्हणजे बसायचो असं एकत्र. आणि आमचं जुनं घर होतं ना, तर खूप आठवणी तशा. मध्ये एक खांब होता आमचा, त्या खांबाला टेकूनच आई बसायची आणि आम्ही सगळेजण असे अवतीभोवती आणि जेवण वाढायची. आई माझ्या हातावरच्या भाकऱ्या मस्त घालते एकदम. तर असं खूप खूप आठवण आहेत अशा लहानपणाच्या. तुम्ही पण असं म्हणजे मी सांगते ना, तर मी आता बोलते तुमच्याशी, तसं जुने दिवस आठवून बघा की कसं कसे दिवस होते ते पहिले आणि आत्ताचे दिवस, म्हणजे एकदम बिझी लाईफ झाली आता पूर्णपणे, म्हणजे पूर्ण बिझी एकदम असं आहे. तर असो, आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. कसा वाटला साईचा डान्स वगैरे ते सगळं नक्कीच सांगा. आणि भेटू आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. एक गाणं तुम्हाला आठवत असेल की किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या. म्हणजे कसं आहे माहिती आहे तुम्हाला, आपण कधी कधी आपण दुसऱ्यांना बोलून जातो की यांच्या घरात काय आहे काय नाही, पण ह्या चार भिंती असतात ना, त्या कसं म्हणजे घराला घरामध्ये काय वस्तू आहे, काय म्हणजे कोणत्या गरजा आहेत यांच्याकडे, काय म्हणजे काय आहे काय नाही, ह्या गोष्टी बघ बघण्यापेक्षा आपण जर ह्या बघितलं ना की झोप
ग्यारह भिंती है.
याचं बघा काय चाललंय, ग्यारा भिंत्या मस्त. म्हणजे आनंद कुटुंबामध्ये कसा आनंद आहे, कारण पैसा असून उपयोग नसतो, सुख पण पाहिजे असं आहे. ए फोटोला हात लावू नको, तर असं आहे. मग ते गाणं तुम्ही ऐका, किती छान वाटतं ते, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या. म्हणजे आपण जर मन लावून ऐकलं ना की आपल्याला बघा ते एक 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 शब्दाचा अर्थ समजतो, मन लावून ऐकलं की. तर असं चार भिंती म्हणजे कसं घरात शो म्हणजे बोलतात ना शो, ह्या गोष्टी करून नाही, आनंद पाहिजे मेन असं आहे. तर असं माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील. आणि आता मला होतंय लेट थोडं. इथे फोटो का ठेवले ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे दिवे बघा कसे असे, आपण जसं कॅमेरा फिरवत तसे असे बघा, हे मस्त वाटतं ना एकदम. बघा फोटोत फोटोत बघा. तर हे इथे याच्यासाठी ठेवलं आहे दरवाजाच्या बाजूला. तर मी काच आणि ब्रॅकेट पण आणलं आहे, जसं की हे माझं आहे ना असं, ठीक आहे. तर हे ह्याच्यासाठी आणलं आहे की जेव्हा आम्ही घराच्या बाहेर कामानिमित्त पडतो, म्हणजे मी म्हणा, मी पण आता सकाळ सुरुवात झाली माझी, मिस्टर ऑफिसला जातात, मुलं स्कूलला जातात. तर घराच्या बाहेर पडण्याच्या अगोदर मी असं ठरवलं की इथे आशीर्वाद घेऊन जायचं. ही आपली आईच आईच आहे, ही कुलदेवी आई. जेणेकरून कसं आई कसं आता ही दिशा योग्य नाही, पण कसं आई कसं सगळं सांभाळून घेते, त्याच्यासाठी हा फोटो मी इथे ठेवला आहे. आणि आता ब्रॅकेट करणार, इथे करीन ब्रॅकेट लावेन आणि काच लावून मग हे इथे मी हे करून ठेवेन, म्हणजे येता जाता सगळेजण पाया पडतील घरातील सदस्य, त्याच्यासाठी. अरे उद्यापासून काय करायचं आहे?
हम्म. पाया पडायचं.
येता जाता म्हणजे जेव्हा आपण घराच्या बाहेर, इकडे बघ लाजतस, घराच्या बाहेर जेव्हा जाऊ आपण तेव्हा पाया पडून जायचा. आता एक्झाम मध्ये बघा हे दोघं भाऊ भाऊ कसे बसलेत.
हम्म.
हा बारका माझा बारका बाबूच आहे आपला, है ना बाबी? ते बघा शेपटे आले बाबी, है ना? असं आहे बघा प्राण्यांचं. बाबी की नाही बाहेर काळोख झालाय बघा आता. आणि बाबी की नाही अजून गार्डनमधून फिरून आला आणि बसलाय. माझी चालली तयारी इथे संध्याकाळची दिवाबत्तीची. अगरबत्ती थोडी चेंज केली, मसाला अगरबत्ती आणलेली आहे, तुम्ही पण एकदा आणून ट्राय करा. जसं जसा धूप होतो ना तसंच ह्या अगरबत्तीचा धूर होतो आणि एकदम सुगंध दरवळतो घरामध्ये. तर याच्यामध्ये कापूर आणि तुरटी आहे याच्यामध्ये. तर इथे दरवाजासमोर ठेवले मी उंबरठ्यावर. बस तिथे. तर आता करते मी नाश्ता. तर चहा बनवलाय आणि हा उपमा, उपमा खाते आणि चहा पिते आणि सोबत पापड. हो पाहिजे तुम्हाला? मस्त झालाय ना?
जिथे स्वामी चरण तिथे कोण काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माया. आठवे विणकार ही ना त्याला, परलोकी ना भीती तयाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची.